आजच्या दिवशी 29 ऑगस्टला आपण खासदार क्रीडा संग्राम सीझन 2 याचं लॉन्चिंग आणि आपण म्हणू शकतो की प्रेस कॉन्फरन्स आजच्या दिवशी करतोय. आज आपल्यामध्ये आपल्याला सगळ्यांना सहकार्य आणि सपोर्ट करण्यासाठी क्रिकेट आयकन हरभजन सिंग जी हे इथे उपस्थित आहेत. मैं भज्जी आपका बहुत बहुत धन्यवाद अदा करता हूँ. ते माझे मित्र देखील आहेत, आता ते राज्यसभेमध्ये आहेत, पण एक चांगला माणूस, एक चांगला मित्र जो आहे हरभजन सिंगमध्ये आपण सगळे लोक पाहू शकता. मी त्यांना परवाच फोन केला होता की असा असा आमचा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमात जर आपण आलात तर या कार्यक्रमाची शोभा वाढेल आणि मुलांना देखील एक उत्साह, त्याचबरोबर त्यांना एक प्रोत्साहन या निमित्ताने मिळेल. तर आज ते आपल्यामध्ये आहेत, त्यांचं खूप खूप आपल्या सगळ्यांच्या वतीने मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि आज खासदार क्रीडा संग्राम सीझन 2 याची सुरुवात आपण करतोय. आपल्या या देशामध्ये विविध कार्यक्रम, फेस्टिवल्स या सगळ्या गोष्टी होत असतात, पण त्याचबरोबर मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी, खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी खेळाच्या माध्यमाने असे वेगवेगळे व्यासपीठ उपलब्ध करून देणं हे देखील आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. म्हणूनच ह्या वर्षी खास आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी सांसद खेल महोत्सव याची घोषणा जी आहे ती त्यांनी केलेली आहे की प्रत्येक खासदारांनी आपापल्या मतदारसंघामध्ये सांसद खेल महोत्सव घ्या आणि या महोत्सवाच्या निमित्ताने सगळ्या खेळाडूंना एक वेगळं प्लॅटफॉर्म देण्याचं काम आपण करा. पण याची सुरुवात तर आपण गेल्या वर्षीच केली आहे खासदार क्रीडा महोत्सवाच्या निमित्ताने, आणि गेल्या वर्षी देखील आपल्याला कमी कालावधीमध्ये देखील आपल्याला मोठा सपोर्ट जो आहे आणि लोकांचा उत्साह जो आहे तो गेल्या वर्षी खूप होता. गेल्या वर्षी 30,000 पार्टिसिपेंट्स आपल्याला या निमित्ताने मिळाले. या वर्षीचं टार्गेट आपलं आहे 1 लाख पार्टिसिपेंट्स. 1 लाख पार्टिसिपेंट्स म्हणजे वेगवेगळ्या खेळाच्या माध्यमाने वेगवेगळ्या खेळांमध्ये जे पार्टिसिपेट करतील असे खेळाडू जे आहे 1 लाखापर्यंत जातील. आणि मला पूर्ण विश्वास आहे की गेल्या वेळेस या सगळ्या आपल्या जे संस्था आहेत, जे ऑर्गनायझेशन्स आहेत, आज श्रीकांत वाडजी इकडे बोलत होते की ते देखील गेल्या वर्षी त्यांच्या मार्गदर्शनाखाली बाकी सगळ्या संस्था ज्या आहेत त्या एकवटल्या होत्या. आज देखील सगळ्या संस्था या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र आलेल्या आहेत. मी सगळ्या संस्थेचे सगळे सेक्रेटरी आहेत, आज इथे श्रीकांत वाडजी आहेत, अशोक आहेरजी आहेत, सतीश जाधव, किशोर म्हात्रे, सारंग कांबळे, मालोजी भोसले, सलील बंडे, आकाश पाटील आणि अजून जे जे ज्यांची नावं इथे घेतली नाही मी, त्या सगळ्यांचं मी खूप खूप मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो की गेल्या वर्षी आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे हा कार्यक्रम पार पडू शकला आणि तो एवढा मोठा ग्रँड सक्सेस जो आहे तो झाला. पण ह्या वर्षी आपल्या पुढे जबाबदारी जी आहे ती मोठी आहे. या वर्षी आपल्याला 1 लाख पार्टिसिपेंट्स जे आहेत ते आपल्याला या कार्यक्रमामध्ये, या खासदार क्रीडा संग्राममध्ये सामावून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी आता आपल्याकडे पुढचे 3 महिने मला वाटतं कालावधी आहे. याच्यामध्ये आपल्याला ज्याला ज्याला सहभागी व्हायचं आहे त्यासाठी एक टोल फ्री नंबर, काय तो टोल फ्री नंबर? 9338567567, 9338567567 या नंबरवरती जरी मिस कॉल दिला तरी तुम्हाला लिंक, जिथे तुम्हाला कुठल्या स्पोर्ट्समध्ये पार्टिसिपेट करायचं आहे ती लिंक तुम्हाला येईल आणि त्याच्यामध्ये जाऊन आपली डिटेल्स आपण त्या ठिकाणी भरायची आहे. आणि त्याचबरोबर स्पोर्ट्स असोसिएशनच्या माध्यमाने देखील आपण विविध खेळाडूंपर्यंत पोहोचणार आहोत. यावेळेस आपण इंडोर, आउटडोर वेगवेगळे स्पोर्ट्स असतील, पण त्याच्यामध्ये अजून भर आपण जी घालतोय ती भारतीय खेळांची. लेझिम असेल, त्याचबरोबर प्रो गोविंदा असेल, ढोल ताशा स्पर्धा असेल, अशा वेगवेगळ्या गोष्टी आपण ह्या स्पर्धेमध्ये अजून ऍड करतोय, जेणेकरून जास्तीत जास्त सहभाग याच्यामध्ये घेतला जाईल. बघा, पहिला गोविंदा फक्त दहीहंडी आली की लोक जी आहे ती गोविंदा जो आहे तो साजरा करायचा, पण आता पूर्वेश सरनाईकडे बसले, त्यांनी त्या गोविंदाला प्रो गोविंदा हे स्टेटस दिलं. राज्य सरकारने देखील गोविंदाला स्पोर्ट्सचा दर्जा दिला. म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे की जे इतके वर्ष दहीहंडीच्या माध्यमाने सराव करतात पूर्ण वर्षभर, त्यांना जो आहे तो स्पोर्ट्सचा दर्जा मिळाला नव्हता. तो स्पोर्ट्सचा दर्जा शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा हा स्पोर्ट्सचा दर्जा मिळाला. तो प्रो गोविंदा देखील आपण ह्या खासदार क्रीडा संग्रामामध्ये सामील करून घेतोय. आणि त्याचबरोबर ह्या जेव्हा आपण असा हा प्लॅटफॉर्म देतो मुलांना, तेव्हा मला वाटतं मुलांना स्पोर्ट्स बद्दलची भावना जी आहे, इंटरेस्ट जो आहे हा जास्त निर्माण होतो. आजच्या युगामध्ये आपण पाहत असाल की आपली लहान लहान मुलं देखील छोट्या मोबाईलमध्ये, टीव्हीमध्ये गुंतलेली आहेत. मोबाईलमधलाच खेळ त्यांना वाटतो की खेळ आहे करून, त्यांना वाटत नाही. कारण की आपण जेव्हा लहान होतो तेव्हा दिवसभर जे आहे ते बाहेर असायचो, क्रिकेट खेळायचो, विटी दांडू खेळायचो, काय काय खेळायचो वेगवेगळे. ते आता सगळे खेळ जे आहे हे बंद झाले. आबाधुबी असेल, काय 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 भरपूर गोष्टी काय काय खेळायचो, घरामध्ये थांबायचोच नाही. पण आता उलट झालंय. आता लहान मुलं जे आहेत घरामध्येच बसून मोबाईलवरती गेम खेळायला लागले. स्क्रीन टाइम एवढा वाढला की त्यांना चष्मा असेल, बाकी सगळे आजार असतील, हे सगळे आजार वाढत चाललेले. मला वाटतं हे जर रिव्हर्स तुम्हाला करायचं असेल तर प्रत्येक जण इथे लोकप्रतिनिधी देखील बसलेला आहे, खेळाला जास्तीत जास्त महत्व जे आहे ते आपण दिलं पाहिजे. आपण लहान मुलांना स्क्रीन पासून जेवढं लांब ठेवू शकतो तेवढं लांब जे आहे ते आपण मुलांना ठेवलं पाहिजे. नाहीतर आज क्या होता है बच्ची जी, छोटे बच्चे होते हैं, बाबा खाना नहीं खा रहा है तो उसको मोबाइल दिखाओ, तो उसका इंटरेस्ट वो मोबाइल में ही बढ़ते जाता है और मोबाइल की दुनिया उनको लगती है पूरी दुनिया है. तर मला वाटतं ह्या सगळ्या दुनियेमधून, ह्या सगळ्या स्क्रीन टाइम मधून लोकांना, मुलांना बाहेर काढणं आणि स्पोर्ट्सकडे वळवणं हे गरजेचं आहे. म्हणून आम्ही हा खासदार क्रीडा संग्राम हा कार्यक्रम इथे आयोजित करतोय. या कार्यक्रमाच्या माध्यमाने लहान मुलांना देखील याच्यामध्ये पार्टिसिपेट करता येईल, लहान मुलांना येईल, तरुणांना येईल. त्याचबरोबर वृद्धांसाठी देखील आम्ही या खासदार क्रीडा संग्राममध्ये एक विशिष्ट खेळ जे आहे, हे सगळे खेळ आपण आणायचा प्रयत्न या ठिकाणी करतोय. मी आपल्या सगळ्यांना एवढंच सांगेन की खासदार क्रीडा संग्राम जसं गेल्या वर्षी एक सक्सेस झाला, आज हे पुढचं वर्ष दुसरं वर्ष आहे. याही वर्षी गेल्या वर्षीपेक्षा मोठ्या संख्येने स्पर्धक जे आहेत त्याच्यामध्ये कसे पार्टिसिपेट करतील याच्यासाठी मी सगळ्या असोसिएशन्सला आणि सगळ्या लोकांना इथे बसलेले आहेत त्या सगळ्यांना देखील आवाहन करतो की आपण देखील आपापल्या वॉर्ड्समध्ये, आपापल्या जिथे आपण राहता तिकडच्या मुलांना प्रोत्साहन देण्याचं काम आपण करा. त्यांना एक फक्त टोल फ्री नंबर आपल्याला द्यायचा आहे. 1 सप्टेंबरपासून याची सुरुवात, रजिस्ट्रेशनची सुरुवात आपण या ठिकाणी करणार आहोत. एवढंच आपल्याला या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा मी माझे मित्र, लोकसभेतील पार्लमेंटमधले सहकारी हरभजन सिंग यांचं देखील खूप खूप मी धन्यवाद व्यक्त करतो कि आप टाइम निकाल के यहाँ पर आए इस लॉन्च इवेंट में. आपका तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद और ऐसा ही सपोर्ट आने वाले समय में आपका यहाँ पर रहेगा, ऐसा विश्वास यहाँ पर मैं व्यक्त करता हूँ. फिर से एक बार सभी का, सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Good morning, good afternoon rather. तहे दिल से आपका श्रीकांत भाई बहुत बहुत शुक्रिया, आपने मुझे याद किया और आज ये सब खिलाड़ियों को इस बड़े दिन पे मुझे मिलने का मौका मिला और यहीं से तो बनेंगे ना पीटी उषा, सचिन तेंदुलकर और मिल्खा सिंह. तो बहुत कम लोग होते हैं जो स्पोर्ट्स को एक्चुअल प्यार करते हैं और स्पोर्ट्स एक ऐसी चीज़ है जिसके बारे में जिक्र तो बहुत होता है कि बहुत ज़रूरी है, खेलना भी चाहिए, बट खेलते कोई कोई है. तो जो खेलते हैं वो उनकी हेल्थ भी ठीक रहती है, उनका दिमाग भी सही रहता है और वो जीवन में नाम भी कमाते हैं और बाकी की सारी चीज़ें साथ साथ चलती हैं. और इसलिए मैं आपको बधाई देना चाहता हूं कि आप एक नेता तो हो ही, बट आप एक स्पोर्ट्स लवर हो, which is for me एक नेता अगर स्पोर्ट्स की तरफ अपने यूथ को लगा दे तो मतलब हमारे देश का भविष्य जो है वो उज्जवल है। और जो आपने ये शुरू किया है कि दूसरा साल है, पहले साल 30,000 लोग आए, बहुत ज़्यादा लोग होते हैं 30,000 जब स्पोर्ट्स खेलते हैं, और आप वादा कर रहे हैं कि 1 लाख से ज़्यादा लोग आएंगे, तो मेरे लिए ये इससे बड़ी बात कोई हो नहीं सकती और खुश कोई हो नहीं सकता कि 1 लाख लोग जो है वो स्पोर्ट्स खेलें। तो बहुत शुक्रिया, thank you, thank you so much. और आपने बहुत प्यार दिया, मुझे यहाँ बुलाया है, और मेरी तरफ से कभी भी मैं आपके किसी भी काम स्पोर्ट्स के ज़रिए में आ सकूँ तो ये मेरा सौभाग्य होगा। बहुत बहुत प्यार आपको, बहुत बहुत शुभकामनाएं श्रीकांत भाई आपको और आपकी पूरी टीम को। और मैं उम्मीद करता हूँ कि ये जो शुरुआत हुई है ये 1 लाख से हुई है, बट यहाँ से हम ऐसे ऐसे दिग्गज पैदा करेंगे जो देश का नाम रोशन करेंगे, जो महाराष्ट्र का नाम रोशन करेंगे, जो अपने माँ बाप का नाम रोशन करेंगे। हिंदुस्तान वर्ल्ड पावर है और रहेगा। स्पोर्ट्स के क्षेत्र में हम बहुत पीछे हैं, ओलंपिक में हमारा गोल्ड 1 या 2 आता है, बट जितनी बड़ी तादाद में हम लोग हैं वो सबसे ऊपर होना चाहिए, उसकी भी सूची और उसकी शुरुआत यहाँ से होती है। श्रीकांत भाई बहुत बहुत मुबारकबाद। ये हमारे लिए भी एक सीख है कि जो आप यहाँ पे कर रहे हैं हम पंजाब में भी करें, ताकि ज़्यादा से ज़्यादा लोग स्पोर्ट्स से जुड़े, खेलें और हमारे देश का नाम ऊपर लेके जा सकें। एक बार फिर तहे दिल से बहुत शुक्रिया, आपने मुझे याद किया। आपका भाई आपके लिए हमेशा खड़ा रहेगा। और जितने आप पीछे खेल से जुड़े हुए हैं, मेरी बहनें, मेरे छोटे भाई, आपको बहुत बहुत ऑल the best. और उम्मीद करता हूं कि आप में से वही तेंदुलकर, वही पीटी उषा, वही मिल्खा सिंह हमें देखने मिलेंगे आते समय में। बहुत शुक्रिया।
Thank you so much sir. आपको एक और मिनट रोकना चाहूंगा. श्रीकांत सर, आपल्याला विनंती आहे. हा.
और हरभजन सिंग भी. एक गोष्ट बोलायची राहून गेली की आपण जे प्लेयर्स पार्टिसिपेट करणार आहे सगळ्यांचं इन्शुरन्स कव्हरेज हा देखील आपण करणार आहोत. आणि त्याचबरोबर या वर्षापासून, अजून ऐका, या वर्षापासून स्कॉलरशिप्स ज्या आहेत ह्या देखील काही प्लेयर्सला आपण देणार आहोत. म्हणजे खेळाबरोबर तुमचा अभ्यास देखील बरोबर चालत राहील याची देखील दक्षता जी आहे हा खासदार क्रीडा संग्राम हा कार्यक्रम जो आहे तो येणाऱ्या वर्षांमध्ये घेत राहील. तर तुम्हाला सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा इथे देतो. भज्जीजींचं खूप खूप पुन्हा एकदा हरभजनजींचं खूप खूप धन्यवाद.